बौद्ध धर्म सोडून जगाच्या पाठीवर दुसरा कोणताही धर्म घ्या. प्रत्येक धर्मानुयायी आणि त्यांचे प्रमाण ग्रंथ तो धर्म ईश्वराने सांगितलेला आहे असेच प्रतिपादन करतात. ज्यांच्यामार्फत ईश्वराने धर्म सांगितला ते धर्मप्रवर्तक, ईश्वराचे प्रेषित अथवा दूत मानले जातात. ख्रिस्ती धर्माचे संस्थापक येशू, यहुदी धर्मप्रणेता मोझेस आणि इस्लाम धर्मप्रवर्तक मोहम्मद यांनी प्रत्येकाने ईश्वराचे प्रेषित म्हणजे ईश्वराचा निरोप मानवांना पोहोचविणारे दूत असल्याचे सांगितले. प्रेषिताची भूमिका ईश्वर मानव संबंधात पोस्टमनपेक्षा वेगळी असल्याची आढळत नाही. जरी प्रेषित हा मानवच असला तरी ईश्वराचे आदेश तो इतर मानवांना सांगत असल्यामुळे प्रेषिताने व्यक्त केलेले विचार, त्याच्या तोंडून निघालेले शब्द आणि वचने संशयप्रूफ मानली गेली, म्हणजे ज्यावर संशय घेता येणार नाही अशी. अशा प्रकारे प्रेषितांनी सांगितलेल्या ईश्वर प्रणित वचनांची चिकित्सा करण्याचा मार्गच बंद करण्यात आला. जिज्ञासा तृप्त करण्याला व खरे खोटेपणा पडताळून पाहून ती वचने कसोटीवर लावण्याचे साधनच नाहीसे करण्यात आले. भगवंतांनी धर्म सांगताना मी तो सांगतो म्हणून स्वीकारा असे कधीच म्हटले नाही. उलट तुमच्या विचाराला पटेल तरच स्वीकारा असे म्हणून विवेकबुद्धीला आवाहन केले आहे.